नमस्कार, स्वादिष्ट भोजन मराठीमध्ये तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी आज बनवणार आहे 10 ते 15 मिनिटात तयार होणारे ड्रायफ्रूट लाडू. चला तर मग लाडू बनवायला सुरुवात करू. इथे गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. आपण ड्रायफ्रूट थोडे तुपामध्ये भाजून घेऊ. कढई गरम झालेली आहे, आपण कढईमध्ये तूप घालू. तर 3-4 चमचे मी तूप टाकलेलं आहे इथं ड्रायफ्रूट भाजण्यासाठी. छोटा चमचा हा, जास्त मोठा नाही. तर 1 वाटी अक्रोड, अर्धी वाटी बदाम, अर्धी वाटी काजू आणि पाव वाटीला थोडं कमी पिस्ता, किंवा पाव वाटी घेतलं तरी चालेल. तर थोडेसे कमी पाव वाटीला आहेत पिस्ता. ड्रायफ्रूट आपल्या आवडीप्रमाणे घालायचे, आपल्याला कसे जे आवडत असतील ते ड्रायफ्रूट तुम्ही इथं घालू शकता किंवा याच्यातनं कमीही करू शकता. भाजून झालेले आहेत, आपण आता ते काढून घेऊ, नाही तर ते कलर चेंज झाला ना की ते काळपट दिसणार मग. तर इथे कढईमध्ये मी पुन्हा 1 चमचा तूप टाकते. तर इथे 3-4 मी अंजीरचे तुकडे घेतलेले आहेत, असे काप अंजीरचे असतात ना गोल, तर हे 4 काप घेतलेले आहेत मी, ते टाकायचे. हे सुद्धा आपण तुपावर थोडेसे परतून घेऊ. आता याच्याच बरोबर मी टाकणार आहे इथं मनुका. 2 ते 3 चमचा अशा मनुका घेतलेल्या आहेत पिवळ्या. मनुका पण लगेच भाजतात. तर हे बघा झालेले, काढून घेऊ आपण, करपून जातील. आता इथेही मी काळी खजूर घेतलेली आहे. काळी खजूरच घ्यायची कारण की ती नरम असते. बिया काढलेली सुद्धा बाजारामध्ये भेटते बघा, पाकिटमध्ये असते. तर आता आपण हे इथे टाकू तुपावर. इथे कढईमध्ये 200 ग्रॅम खजूर घेतलेली आहे मी. बारीक गॅसवर आपण याला पातळ करून घेऊ. तर हे बघा पातळ होत चाललेली आणि बारीक गॅसवरच करायचं आहे. तर हे असंच आता आपण कढईमध्ये ठेवूया आणि गॅस बंद करते मी. गॅस बंद केला. आता आपले ड्रायफ्रूट पण थंड झालेले आहेत. अक्रोड, काजू, बदाम आणि पिस्ता हे थंड झालेले आहेत. आपण फ्राय करून घेतले ना तुपामधून, हे थंड झालेले आहेत. आता आपण हे एका प्लॅस्टिकच्या पिशवीत, प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये भरायचे आणि याचे लाटण्याने किंवा एखादा जड दांडा घेऊन त्याचे आपण कुटायचं, तुकडे करायचे त्याचे. मिक्सरमध्ये जर केले तर ते एकदम बारीक होतात, म्हणून ते मी इथं प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये टाकून त्याचे तुकडे करून घेणार आहे. अशी प्लॅस्टिकची बॅग घ्यायची, त्यामध्ये मी तुम्हाला दाखवते, भरून घेते मी. तर हे बघा असे प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये हे तुकडे मी भरून घेतलेले आहेत. अक्रोड, काजू, बदाम आणि पिस्ता आणि मनुका आणि अंजीर हे आपल्याला कुटायचे नाही, असेच टाकणार आहे आपण, म्हणून हे साईडला ठेवलेले आहेत मी. तर आता हे लाटणं घ्यायचं आणि लाटण्याने किंवा असं खलबत्त्याचा दांडा असतोय, हे बघा खलबत्त्याच्या दांड्याने किंवा लाटण्याने ते असं लादीवर मी असे तोडून घेते, असे तोडायचे.
तर हे बघा असं कुटून घेतलेलं आहे मी. असं लादीवर घ्यायचं आणि असं कुटायचं आहे लाटण्याने. जाड बॅग घ्यायची, प्लॅस्टिक बॅग. आता हे आपण काढून घेऊ इथे. मिक्सरमध्ये कसं एकदम चुरा होतो ना, तसं इथे नाही होत एकदम चुरा, इथं असे तुकडे होतात त्याचे. तर आता हे बघा, हे बाकीचे तुकडे आहेत ना काजू बदामचे, हे अख्खे राहिले त्याचे तुकडे नाही झाले. तर हे आपण सुरीनं याचे तुकडे करून घ्यायचे. काजू कुठं अख्खे राहिले असेल त्याचे पण असे तुम्ही त्याचेही असे तुकडे करून घ्यायचे. तर हे बघा असे तुकडे करून घेतलेले आहेत मी. आणि हे अंजीर याच्यामध्ये कुटता येणार नाही कारण ते वातड असतंय ना, म्हणून मी हे मिक्सरमध्ये फिरवून घेतलेले आहे. हे बघा, तर याच्यामध्ये कुटलं नसतं म्हणून मी ते मिक्सरला फिरवून घेतले जाडसर. तर हा बघा आपण मगाशी बंद केलेला गॅस आणि हे याच्यातच ठेवलेलं आपण, कसा गोळा तयार झाला पिठासारखा, आपण पीठ भिजवतो तसा गोळा तयार झाला आहे. आता हे बारीक गॅस ठेवलेला आहे मी, चालू केला आहे गॅस. आता इथे आपण टाकणार आहोत अर्धा चमचा वेलची पावडर. ही कुटून घेतलेली आहे मी, खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली पावडर नाही, जाडसर आहे. त्यामध्ये आता मिक्स करून घेऊ आपण. आता हे आपण कुटलेले हे ड्रायफ्रूट टाकू इथे, मनुका टाकू आपण. अंजीरचे हे बघा असे कडक होतात ना तुकडे, म्हणून मी ते मिक्सरला थोडे फिरून घेतले, मिक्सरशिवाय त्याला पर्याय नाही. हे बघा हे पण टाकू आपण इथे, असे जाडसर होतात, एकदम बारीक नाही होत, रवाळ. हे आपण मिक्स करून घेऊ. गॅस बारीकच ठेवायचा आपल्याला, मोठा नाही करायचं. हे खजूरचं मिश्रण हे सगळं आपल्या ड्रायफ्रूटला लागलं पाहिजे आणि मग त्याचे लाडू वळायचे. झालेलं आहे आपलं मिक्स. आता आपण गॅस बंद करू. बारीकच गॅस होता, आता बंद करते मी. हे आपण एका भांड्यात काढून घेऊ थंड व्हायला. तर आता हे कोमट झालं, कोमट आहे तेव्हाच हे वळून घ्यायचं. हे झालं आहे कोमट, थोडंसं आपल्या हाताला थोडंसं सहन होईल असं झालं की मग आपण याचे लाडू वळायचे. एकदम गार झाल्यावर वळायला नाही जमणार पटापट, म्हणून ते कोमट आहे तेव्हाच वळायचे. तर आता हे आपलं झालेलं आहे. आता मी इथे थोडंसं तूप घेतलं आहे, तूप लावायचं हाताला आणि मग लाडू वळायचे, म्हणजे आपल्या हाताला चिपकणार नाही आणि लाडूला पण चांगली चकाकी येईल. आपल्याला पाहिजे त्या आकाराचे आपण हे लाडू बनवायचे. या पद्धतीने आपल्याला वळून घ्यायचे आहेत लाडू. तर या पद्धतीने आपले ड्रायफ्रूट लाडू तयार झालेले आहेत. तुम्हीही नक्की करून बघा. पुन्हा भेटू अशीच एक रेसिपी घेऊन. धन्यवाद.